त्याग बलिदानाची शिकवण देणारा सण ईद उल अझा अर्थात बकरी ईद शहरासह जिल्ह्यात उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जिलहिज्जा या उर्दू महिन्याच्या 10 तारखेला उत्साहात बकरी ईद शहरात साजरी करण्यात आली. पावसाने विश्रांती घेतल्यामुळे खतीबे शहर हाफिज इसामुद्दीन अशरफी यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ईदगाह मैदानावर सामूहिकरित्या नमाज पठणाचा सोहळा विनाव्यत्यय शांततेत पार झाला. यावेळी शेकडो नाशिककर समाज बांधवांनी ईदचे नमाज पठण.
आयुक्त विश्वास नांगरे पाटील, उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील, अमोल तांबे, माजी राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव, दशरथ पाटील, शरद आहेर आदींनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी देशाच्या एकात्मतेसाठी आणि राज्याच्या पश्चिम भागासह देशात विविध भागांमध्ये आलेल्या पूर परिस्थितीच्या निवारणासाठी विशेष दुवा मागितली गेली. यावेळी मैदानाभोवती चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.